गेल्या साडेतीन वर्षांमध्ये चौघांचं रक्त पिणाऱ्या सावर्डेतील तोणीर धबधब्यानं सव्वीस जानेवारीला एका राजस्थानच्या तरुणाचा बळी घेतला. ऑक्टोबर दोन हजार चोवीसमध्ये मध्य प्रदेशच्या तरुणाचा मृत्यू झाल्यानंतर हा धबधबा पर्यटनासाठी बंद करावा अशी सूचना वाळपई पोलिसांनी वन खातं, जलसिंचन खातं आणि सावर्डे ग्रामपंचायतीला पत्र पाठवून केली होती. तर कुमठोळच्या ग्रामस्थांनी सरकारला तसं पत्र पाठवलं होतं, पण त्याला कोणीही गांभीर्याने घेतलं नाही. याचाच परिणाम म्हणजे धबधब्यानं आता पाचवा बळी घेतलाय. तेवीस वर्षीय प्रदीप कुमार हा मूळ राजस्थानचा तरुण फोंडा इथं भाड्याच्या खोलीत राहत होता. सव्वीस जानेवारी रोजी तो आपल्या दोन मित्रांसोबत तोणीर धबधब्यावर आंघोळीसाठी गेला होता. त्याचे मित्र लाईफ जॅकेट घालून पाण्यात उतरले, मात्र प्रदीप जॅकेट न घालताच पाण्यात उतरला होता असं प्राथमिक तपासातून समोर आलंय. रविवारी सायंकाळी तिघंही पाण्यात उतरले. प्रदीपनं पाण्यात उडी घेतली, पण तो पुन्हा वर आलाच नाही. त्याच्या मित्रांनी सगळीकडे शोध घेतला तरी तो सापडला नाही. त्यांनी लगेच स्थानिक ग्रामस्थ आणि अग्निशमन दलाची मदत मागितली. वाळपईच्या अग्निशामक दलानं तात्काळ धाव घेऊन शोध सुरू केला. रात्री उशिरापर्यंत हे शोधकार्य चालू होतं. गर्द काळोख झाल्यानंतर शोध मोहीम थांबवण्यात आली होती. सोमवारी पुन्हा शोध सुरू केल्यानंतर काही तासांनी मृतदेह हाती लागला. वाळपई पोलिसांनी घटनेचा पंचनामा करून मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी गोमॅकोत पाठवून दिला. दरम्यान हा धबधबा दरवर्षी एकाचा तरी बळी घेत आहे. ऑक्टोबर दोन हजार चोवीसमध्ये त्यानं मध्य प्रदेशच्या पंकज राजपूत या तरुणाचा बळी घेतला होता. दोन हजार तेवीसमध्ये वास्कोतील दोन तरुणांचा याच धबधब्यावर मृत्यू झाला होता. याच कारणानं पोलिसांनी पंचायत आणि संबंधित खात्यांना इथलं पर्यटन बंद करण्याची सूचना केली होती, पण सरकारनं अजूनपर्यंत त्यावर काहीच हालचाल केलेली नाहीये. आता आणखी किती बळी गेल्यानंतर सरकारचे डोळे उघडतील असा प्रश्न उपस्थित केला जातोय. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणाने जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.